नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार DA वाढीची भेट. या संदर्भामध्ये बातमी आहे, महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांना या तारखेला मिळणार महागाई भत्ता DA वाढीची भेट, समोर आली नवीन अपडेट. या संदर्भामध्ये शीर्षक आहे, महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना लवकरच एक मोठी भेट मिळणार. चला तर पाहूया संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची मोठी ब्रेकिंग न्यूज. महाराष्ट्र राज्य कर्मचाऱ्यांच्या संदर्भात महागाई भत्ता संदर्भाने मोठी बातमी. कर्मचाऱ्यांना मिळणार महागाई भत्ता, कर्मचाऱ्यांना केव्हा मिळणार महागाई भत्ता, या प्रश्नाचे उत्तर जाणून घेण्यासाठी चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया संपूर्ण स्पष्टीकरण पुढील प्रमाणे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना नुकताच महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला आहे. दरम्यान आता राज्य सरकारना सुद्धा लवकरच एक आनंदाची बातमी मिळणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. खरे तर केंद्र सरकारने नुकताच एक मोठा निर्णय घेतला आहे. या अंतर्गत केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांच्या महागाई भत्त्यामध्ये 2% वाढ झाली. ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू करण्यात आली. म्हणून अनेकांच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्ता कधी मिळणार हा मोठा प्रश्न उपस्थित झाला. 7 पे कमिशन DA हाईकच्या संदर्भामध्ये दरम्यान याच संदर्भात एक महत्त्वपूर्ण अपडेट आले आहे की अशा परिस्थितीत आज आपण राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता कधी वाढणार, यात किती वाढ होणार, ही वाढ कधी लागू होणार याचा आढावा घेणार आहोत. कर्मचाऱ्यांचा DA किती वाढणार? खरे तर केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना वर्षातून दोनदा महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळतो. पहिला लाभ हा मार्च महिन्यात आणि दुसरा लाभ साधारणतः सप्टेंबर ते ऑक्टोबर महिन्यात केला जातो. महत्वाची बाब म्हणजे ही महागाई वाढ अनुक्रमे जानेवारी महिन्यापासून जुलै पासून लागू केली जाते. दरम्यान केंद्रातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाल्यानंतर आपल्या राज्यातील महाराष्ट्रातील कर्मचाऱ्यांना यांचा लाभ मिळतो. आता केंद्र सरकारने 1 जानेवारी 2025 पासून केंद्रीय कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना 2% वाढीव महागाई भत्ता लागू केला आहे. ही वाढ DA फरकासह लागू करण्यात आली आहे आणि आता साहजिकच आपल्या राज्यातील कर्मचाऱ्यांना सुद्धा या वाढीचा लाभ मिळणार आहे. दरम्यान केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आल्यानंतर सदर वाढीचा महागाई भत्ता एप्रिल महिन्याच्या वेतन देयकासोबत वितरित करण्यात आलेला आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांना जून ते जुलै दरम्यान महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळणार आहे. वास्तविक सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळाला की 3 ते 4 महिन्यांनी राज्य कर्मचाऱ्यांना हा लाभ मिळत असतो. यानुसार जून किंवा जुलै 2025 मध्ये महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढीचा लाभ मंजूर केला जाईल अशी माहिती समोर येत आहे. यावेळी केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर 2% DA लागू केला जाणार आहे. DA वाढीचा आणि फरकाचा सुद्धा लाभ मिळणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना जून महिन्यात DA वाढीचा लाभ मिळू शकतो. DA वाढ जून महिन्यात मंजूर केली जाणार असली तरी देखील वाढ ही जानेवारी महिन्यापासून लागू होणार आहे. अर्थात जून महिन्यात याबाबतचा निर्णय झाला तर कर्मचाऱ्यांना जानेवारी ते जून या काळातील महागाई भत्ता फरकाचा लाभ सुद्धा मिळणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.